सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. महालक्ष्मी मातेच्या पालखी सोहळ्याला आम्ही महालक्ष्मी मंदिरामध्ये आलो होतो. महालक्ष्मी मातेचा पालखी सोहळा संपन्न झाल्यानंतर तिथे तोफ उडवण्याचा परंपरा आहे, ती पाहण्यासाठी आम्ही थोडा वेळ थांबलो. पालखी सोहळा संपन्न झाल्यानंतर लगेचच तोफ उडवण्याचा कार्यक्रम पार पडला जातो. लोकांनी दर्शनासाठी केलेली भाविकांनी गर्दी पाहता व मंदिरातील प्रसन्न वातावरण, महालक्ष्मी मातेच्या दर्शनाची ओढ असणारे भाविक आणि त्या भाविकांनी केलेली गर्दी. तोफ उडवण्याचा कार्यक्रम संपन्न झाला. तोफ उडवली गेली. वातावरणातील प्रसन्नता, आई अंबाबाईचे आपल्यावर असलेली कृपादृष्टी. तोफेचा कार्यक्रम संपन्न झाल्यानंतर आम्ही तिथूनच भवानी मंडप येथे गेलो.